हॅलो, नमस्कार, गुड आफ्टरनून सर्वांना. श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. कसे आहात सर्वजण? मस्त ना? मस्तच राहा. तर आज आहे संडे, तर आजच्या दिवसाच्या तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. बरेच जण संडेला फिरायला वगैरे गेलेले असतील, पण आमचा संडे ह्यावेळेस घरात आहे, कारण मिस्टरांना सुट्टी संपली, ते गेलेले आहे त्यांच्या कामासाठी. सो आमचा संडे आम्ही घरातच बसून काढणार आहे, मायलेकी आम्ही. सो ती आणि माझी सकाळची बऱ्यापैकी कामं आवरून, बऱ्यापैकी म्हणजे सर्वच कामं आवरलेली आहेत. 12:30 आणि भूक तर खूप खूप लागलेली आहे. सकाळचा सगळा स्वयंपाक रेडी आहे, पण म्हटलं की काल ना मिस्टरांनी येताना फ्रेश असा वाटाणा घेऊन आलेले आहेत आणि वाटाणा असला घरात आणि वाटाणा भात नाही झाला हे होणारच नाही. कारण वाटाणा म्हटलं की अगदी साधी सिंपल रेसिपी आहे, पण खूप खूप टेस्टी आहे. तीच तुमच्यासोबत शेअर करायची म्हणून म्हटलं की चला तुमच्यासोबत पण मी शेअर करते ती रेसिपी. ह्याचे कटलेटसुद्धा खूप छान होतात, जमलं तर ती पण रेसिपी मी एखाद्या व्हिडिओमध्ये शेअर करीन. पण आज वाटाणा भात खायचा आहे, सो त्याचीच रेसिपी आज तुम्हाला बघायला भेटेल. तर काहीच पूर्वतयारी नाही, वाटाणा सोलण्यापासून आपल्याला तयारी करायची आहे. तर पटकन जास्तीची बडबड न करता पटकन आपण आधी वाटाणा सोलून घेऊया आणि मग आपण वाटाणा भात बनवूया. चला तर मग. आपला वाटाणा भात किंवा कुठला पण भाताची रेसिपी छान होण्यासाठी एक सिक्रेट मसाला बनवायचा आहे. तो सिक्रेट मसाला म्हणजे की हिरवी मिरची, आलं, लसूण, कोथिंबीर आणि थोडंसं धणा पावडर टाकायचं, मी काही टाकले नाही, आणि कढीपत्ता. हे चांगलं मिक्सरला असं बारीक करायचं आणि हा बनला आपला सिक्रेट मसाला. हा मसाला टाकला ना दुसरे पावडर मसाले टाकायची काहीच गरज नाही, एक नंबर लागतो भात. आणि भाताला लागणारं सर्व साहित्य मी इथं काढून घेतलेलं आहे. वाटण केलेलं घेतलेलं आहे, कढीपत्ता, कोथिंबीर, मिडियम साईजचा कांदा घेतलेला आहे आणि खडा मसाला घेतलेला आहे. त्याच्यामध्ये तेजपान आहे, 2-3 लवंग आहेत, थोडं स्टार फुलचे 2 पाकळ्या आहेत, आणि असं जिरं वगैरे घेतलेलं आहे आणि बस.
तर कांदा कट करायचा राहिला होता, सो मी कांदा कट करून घेते आधी. तर पातेल्यामध्ये मी छान असं तेल टाकून घेतलेलं आहे. तेल गरम होते, तर थोडंसं तेल गरम झालं की आपल्याला हे जे मसाले घेतले होते, खडा मसाला आपण जे वेलची, लवंग वगैरे ते सर्व टाकून घ्यायचं आहे. तर हे असं सर्व टाकून घ्यायचे. नंतर छान असा कांदा टाकायचा आहे. पहिला कढीपत्ता आधी नाही टाकत मी, कारण सगळीकडे उडतो ना तो, म्हणून मी आधी कांदा टाकून घेतला. कांदा छान असा फ्राय करायचा आणि त्याच्यामध्ये आता टाकायचं आहे जे आपण हिरवी मिरचीचं वाटण केलेलं होतं ते.
तर मी कांदा तेलात मध्ये टाकून घेतलाय आणि आता टाकायचं आहे वाटण। मी काय एवढं सगळं टाकणार नाही वाटण, कारण मला खूपच तिखट वाटायला लागलेत मिरच्या। दोनच मिरच्या घेतल्या होत्या तरी एवढं तिखट आहेत, पण गौरी पण खाणार आहे, सो थोडंसं मी कमी टाकणार आहे। छान भाजून घेते। आणि टोमॅटो काय मी धुवून घेतलं होतं, पण बाकीचं फ्लावर, बटाटा, वाटाणा हे सगळं मी आता धुवून घेते आणि तांदूळ पण जरा धुवून घेते। तोपर्यंत हे बारीक गॅसवर छान असं भाजून घेते आणि थोडंसं अगदी चिमूटभर मीठ टाकते, कारण हिरवी मिरचीचा ठसका नाही उठणार म्हणून। बस एवढंच। आणि बाकीचे एक्स्ट्राचे मसाले फक्त धना पावडर आणि हळद पावडर एवढंच टाकणार आहे मी, जास्त मसाला टाकायची काही गरज नाही आपल्याला वेगळा असा। तर या मसाल्याने जे आपण हे वाटण बनवलंय ना, त्या वाटणानेच आपला भात एकदम टेस्टी बनतो। आणि भाज्या जे घेतलेल्या आहेत त्या पहिल्या मी धुवून घेते। वाटाणा वगैरे सोललेला आहे तरी पण एकदा धुवून घेते मी। टोमॅटो आता थोडासा कांदा परतलाय, तर हे टोमॅटो मी आधी टाकून घेते याच्यामध्ये। मोठ्या मोठ्या असं स्लाइस केल्या होत्या, कारण भातामध्ये कुकरमध्ये करायच्या म्हणजे शिजून जातात पटकन। टोमॅटो पण टाकून घेतले मी ह्याच्यामध्ये आणि छान असं हे मिक्स करते तोपर्यंत आता ह्या भाज्या धुवून घेते मी आधी। तर भाज्या पण मी छान अशा धुवून घेतलेल्या आहेत आणि तांदूळ सुद्धा मी छान असा धुतलेला आहे, हे बघू शकता। तर आपल्या टोमॅटो आणि कांदा, मिरचीचं वाटण हे सर्व छान असं फ्राय झालेलं आहे। तर ना आता आपल्याला टाकायचे आहेत त्या भाज्या, धुवून घेतलेल्या भाज्या टाकायच्या, वाटाणा, बटाटा आणि फ्लावर एवढं छान असं टाकून घ्यायचं। आणि हे पण थोडंसं मीठ टाकून आणि हळद आणि धना पावडर टाकून छान असं मिक्स करून वाफ काढून घ्यायची। जास्त भाज्या शिजवत बसायचं नाही, कारण त्या भाज्या नंतर शिजतातच ना भातात, तर मग लय आत्ताच पण जास्त शिजवल्यानंतर मग ते चव वेगळी लागते, तसे छान नाही लागत। भाज्या पण जरासं मिठामध्ये परतल्या ना छान लागतात टेस्ट। 2 चमचे धना पावडर टाकायची बस। आणि आता ह्यातली माझी हळद संपले, तर हळद मला दुसऱ्या डब्यातली घ्यायला लागेल, थोडीशी हळद। तर आपलं असं भाज्या सगळ्या मिक्स छान झालेल्या आहेत। टोमॅटो सुद्धा थोडासा विरघळलेला आहे। आता ह्याच्यामध्ये टाकून घेते मी तांदूळ। तर याच्यामध्ये मस्त असा तांदूळ टाकते मी दोन्ही। हा मेन गोष्ट म्हणजे ज्याच्याशिवाय आपल्या जेवणाला कधीच चव येत नाही ते म्हणजे मीठ। मीठ पहिला चवीपुरतं टाकून घ्यायचं, ते पण छान मिक्स करायचं। कोण कोण भातामध्ये गरम पाणी वततं की जेणेकरून भात चांगला मोकळा होण्यासाठी। मी गरम वगैरे पाणी काही वतत नाही, जेमतेम पाणी वतलं की भात पण छान शिजतो आणि सुट्टा मोकळा पण होतो, एवढा काही असं होत नाहीये।
हे बघा मित्रांनो, माझं अक्षर.
तिचं चाललं आहे होमवर्क आणि ते तुम्हाला तिचं अक्षर दाखवते, असं दिसतंय का नाही मला माहिती नाहीये, पण एकदा बघा आणि म्हणा छान आहे तिचं, तिला बरं वाटते. तर मी तांदूळ छान असा परतून घेतला आणि कुकरमध्ये ते पातेलं ठेवलं आणि पाणी ओतून छान असं झाकण लावून 2-3 शिट्ट्या करून घेतल्यात. आणि पातेल्यामध्ये भात करण्याचं कारण हेच की कुकरमध्ये ना माझ्याकडून भात हमेशा चिटकतो खाली आणि मग कुकर घासायचा मला खूप कंटाळा येतो, म्हणून मी पातेल्यात भात बनवते. आणि असंही दोघांपुरतेच म्हणजे गौरीचा आणि माझाच बनवायचं होतं, सो म्हणून मी छोटंसं पातेलं घेतलं होतं, त्याच्यामध्ये बनवला होता. तर 2-3 शिट्ट्या झाल्यानंतर कुकर पूर्ण थंड झाल्यानंतरच उघडायचं आहे आपल्याला, उघडायचं नाही अगोदर, तरच भात छान लागतो, नाहीतर त्यातला सगळा जो भाताचा आरोमा असतो तो निघून जातो. आणि कोथिंबीर मी नंतर टाकणार आहे. तर हे सगळं गौरीने बघा किती पसारा करून ठेवला आहे. तिचं संडेना ती टीचर टीचर खेळते आणि स्वतःच्याच बॅग ठेवून मुलांना मुलांच्या बॅग आहे असं दाखवते आणि ही स्वतः शिकवते असं शिकवणी घेत असते. आणि इथं सगळा पसारा वगैरे काढला आहे आणि ते सगळं सोडून ती आता करत आहे अभ्यास. आणि तेच तुम्हाला ती मगाशी अक्षर वगैरे दाखवायला आलती, ती म्हणत होती की माझं तू नीट दाखवतच नाही व्हिडिओमध्ये अक्षर, सो तिचं अक्षर एकदा बघा आणि कमेंटमध्ये सांगा कसं आहे तिचं अक्षर वगैरे. तर असं असतं. आणि मध्येच व्हिडिओ चालू असताना आईचा फोन आला आणि माझ्या आईची तब्येत थोडीशी ठीक नाही आहे, तर तिच्याशी बोलता बोलता तो पसारा वगैरे उचलायचा तसंच राहिला. तिच्याशी बोलता बोलता कुकर वगैरे बंद केला आणि कुकरसुद्धा थंड झालेला आहे. आणि ही गौरी बघा स्वतः सिग्नेचर वगैरे करते, स्वतः स्टार वगैरे देते, तिला असं खूप आवडतं. सो तिचं हे चाललेलं असतं. आणि तर कुकरसुद्धा थंड झाला होता आणि आपला भात बघा किती मस्त दिसतो आहे. आता हे पातेलं मी आधी बाहेर काढून घेते आणि मगच तुम्हाला दाखवते. तर हे बघा भात आपला पूर्ण छान असा शिजलेला आहे, एकदम प्रॉपर असा. आणि भात बघा किती मोकळा वगैरे झालेला आहे, असा जास्त हे पण झालेला नाही आहे, व्यवस्थित शिजला आहे. आता गौरीला आपण पहिलं खायला देऊया, तीच सांगेल कसा झालेला आहे भात. आणि दिसायला तर एकदम मस्त दिसतो आहे आणि वास तर इतका मस्त सुटला होता सगळ्या घरामध्ये ना. ते मसाला बनवला ना, दुसरे एक्स्ट्राचे पावडर मसाले टाकण्याची ना गरजच भासत नाही आपल्याला. सो अशा पद्धतीनं एकदा मसाले भात किंवा वाटाणा भात म्हणा तुम्ही एकदा बनवून बघा, इतका मस्त लागतो ना, खरंच तुमचे सगळेजण कौतुक करतील, इतका छान लागतो हा भात. पहिले तर आपण गौरीला ट्राय करायला देऊया, कसा झालाय.
यम्मी.
पूर्ण खा तरी. तर असा मस्त असा झालेला आहे भात. असा होता आजचा छोटा मोठा किती झाला व्हिडिओ माहिती नाही, तर असा होता साधा सिंपल व्हिडिओ. आणि आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना
बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.